अंधत्वाकडून दृष्टीकडे, तिमिरातून तेजाकडे अर्थात नेत्र तपासणी शिबीर Karkamb व परिसरातील सर्व गावातील नागरिकांना कळवण्यात आनंद वाटतो की करकंबमध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध जागतिक दर्जाचे मोतीबिंदू निवारण केंद्र म्हणजे साधू वासवानी मिशन संचलित नेत्र रुग्णालय, Budharani hospital, Koregaon park, Pune व Yuvashakti संघटना Karkamb यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू निदान शिबिराचे आयोजन रविवार दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत करण्यात आले आहे. स्थळ आहे थोरली वेस मारुती मंदिराजवळ डीसीसी बँके शेजारी. तरी गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांनी केले आहे. सोबत येताना मोबाईल अथवा मोबाईल क्रमांक लावायचा आहे. याचबरोबर अल्प दरामध्ये चष्म्यांचे वाटपही केले जाईल. संपर्क सचिन शिंदे अर्थात अंकल, 9657285286. दुसरा मोबाईल नंबर 9371080570. दुसरा मोबाईल नंबर 9371080572.
आपल्या गावपातळीवरच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी Karkamb Darshan न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.